नर्मदे हर. ओंकारेश्वर मंदिर हे मध्य प्रदेशातील नर्मदा नदीच्या काठावर शिवपुरी या बेटावर वसलेले आहे आणि ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हिंदू धर्मियांसाठी अत्यंत महत्त्वाचे असे ठिकाण आहे. याच्याशी संबंधित अनेक कथा आणि दंतकथा आहेत. तर ओंकारेश्वर मंदिराशी संबंधित आज आपण एक कथा बघणार आहोत. तर नंबर म्हणजे 1, शिव आणि मांधाता राजाची कथा. प्राचीन काळी मांधाता नावाचा एक राजा होता, जो अत्यंत भक्तिमान आणि शिवभक्त होता. तो नर्मदा नदीच्या काठावर तपस्या करण्यासाठी आला. त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला दर्शन दिले आणि ज्योतिर्लिंग स्वरूपात स्वतःला प्रकट केले. त्यामुळेच या स्थानाला ओंकारेश्वर नाव पडले. आणि तुम्हाला माहिती आहे का, नंबर 2 म्हणजेच ओंकार जो आवाज येतो त्यामागेही एक कथा आहे. ओंकाराच्या ध्वनीची कथा. असे म्हणतात की या क्षेत्रात नर्मदा नदीच्या लहरींमुळे ओम या आवाजाचा नाद ऐकू येतो. हा नादच भगवान शिवाचा स्वरूप मानला जातो. त्यामुळेच या जागेला ओंकारेश्वर हे नाव मिळाले. नंबर 3, शिव आणि असुरांची कथा. तर शिव आणि असुरांची कथा. एकदा राक्षसांनी पृथ्वीवर विध्वंस माजवला. त्यांना थांबवण्यासाठी देवांनी भगवान शंकराची प्रार्थना केली. तर शिवाने या ठिकाणी प्रकट होऊन राक्षसांचा वध केला आणि त्यांचे रक्षण केले. त्या घटनेनंतर शिवाचे महत्त्व येथे वाढले, अशी अजून एक कथा आहे. तर ओंकारेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य. मंदिर नर्मदा नदीच्या बेटावर आहे, ज्याचा आकार ओम या अक्षरासारखा दिसतो. येथे शिवाचा ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग व मादांतेश्वर लिंग असे दोन महत्त्वाचे लिंग आहेत. मंदिराच्या आसपास narmadaprikrma आणि अनेक प्राचीन मंदिरे आहेत. हे पवित्र स्थळ हजारो भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करते. ओंकारेश्वरच्या दर्शनाने मोक्षप्राप्ती मिळते. शिवभक्तांना मानसिक समाधान आणि आध्यात्मिक शांतीही मिळते.